काय करते जयश्री?
हा.
काय करते?
हे तळवट शिवायचा ठिक्यांचा.
अभिनंदन म्हणलं तुला.
कसं काय अभिनंदन मला?
एक लाख सबस्क्राईब झाले तुला.
आता शिकायला काय अभिनंदन म्हणा तुम्ही? सकाळ धरून सगळ्यांचे फोन येतात की.
बर बर बर.
माझ्या माता बहिणीचे सगळ्यांचे फोन आले, कोणी कमेंट केली मला त्या अभिनंदन म्हणून, आणि सगळ्यांचे फोन पण सकाळपासून येतात की अभिनंदन. तर धन्यवाद ताई, दादा, सगळ्यांना माझ्या भावा बहिणीला धन्यवाद बर का. आज हे सबस्क्राईब जे झाले एक लाख, ते फक्त तुमच्यामुळेच माता बहिणीनो, भावा बहिणीनो, तुमच्यामुळेच. माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार आहे, भावा बहिणीला नमस्कार आहे. बघा आज सकाळपासून सगळ्यांचे फोन येतात. दाजीने पेढा आणला होता, देवाला पेढा ठेवला आणि म्हणलं तळवट शिवा म्हणून आले इकडं.
ते ठीक आहे, आणले ते तळवट शिवायचं आहे का?
तळवट शिवायचा आहे.
तळवट शिवायचं आहे होय.
हा, आता तिथं देवीपुढे आराधीची गाणी असते ते आपल्यात.
बर बर. आता नवरत्न आलं आहे ना आता.
हा, तुमचा फोन वाजते का दाजी?
फोन आला वाटतं कोणाचा तरी.
हा
नवरत्न आलं आहे, त्याच्यामुळे तळवट शिवायचं आहे का?
हा, आराध्याला बसाय गाण्याला लागते.
बरं बरं बरं.
ते गाणं आहे की हातारी ते तळवट, ते गाणं ते लागतंय तळवट. ते चटईचं कसं घसरलं की बघतेशी चटई एकीकडे जाते की माणूस एकीकडं. आपलं साधा सरळ तळवटच बरा बघा दाजी.
तळवट चांगला शिवलेला.
होईल की चांगला तळवट याचा?
होत्या होत्या ठीक आहे, भरपूर आहेत ते.
तेच म्हणलं खराब ठिके काढावी आणि चांगल्याचं लगेच तळवट शिवा.
नाही नाही, चांगलं होतं तळवटचं. आता पांढरे ठिके भरपूर आहेत हे.
मंगेश भाईच्या आईने दिले सगळं सकाळी सूर्यकृषी तळवट शिवायला.
चांगलं आहे. चांगला तळवट होईल त्याचा, पांढरे ठिकेत सगळे.
हो, पण तुम्हाला सांगते दाजी, तुम्ही बी लय साथ दिली मला.
हां, दिले की साथ.
हा, मग तुम्हाला सगळं यश आहे ह्याचं. आपल्याला एक लाख जे सबस्क्राईब झाले दाजी तुमच्यामुळं,
येत असतं. हां, होत असते सगळ्यांचे सहकार्य.
तुम्ही पण साथ दिली. हा,
सगळ्यांनी सहकार्य केले भावा बहिणीने.
ते सहकार्य सगळ्यांनी केलं, पण मेन तुम्ही व्हिडिओ काढणं, तुम्ही तुम्ही जास्त का त्याला हे केलं ना, मेहनत घेतली दाजी हो.
मेहनत तर घ्यावंच लागतं, कुठं बी कष्ट केल्याशिवाय फळ येत नाही ना.
हा, तर म्हणून आता तुमच्यासाठी दाजी खास गाणं म्हणते एक,
बरं बरं, कष्टाला फळ येतच असतं.
फक्त तुमच्यासाठी गाणं आहे. आता हे ऐका माता बहिणी, आपण दाजीवर गाणं तयार करू.
हां.
ऐका बर का, गाणं काय चुकलं तर माफ करीचा. तर मी गाणं म्हणते बर का, ऐका. अगं अंबाबाई काय मी मागाव, अन अंबाबाई काय मी मागाव, धन्याला माझ्या सुख लागाव. ऐका माता बहिणी, गाणं चांगलं आहे का?
आवडलं?
चांगलं आहे गाणं.
चांगले का?
चांगलं आहे, चांगलं आहे.
अगं येडा माय काय म्या मागाव आणि धन्याला माझ्या सुख लागाव, धन्याला माझ्या सुख लागाव. तुळजापुरी जाईन हळद कुंकू घेईन, हळद कुंकू घेईन आंबाला माझ्या वाहिल. अगं अंबाबाई काय मी मागाव आणि धन्याला माझ्या सुख लागाव. अगं येडा माय काय म्या मागाव, धन्याला माझ्या सुख लागाव. अगं तुळजापूरला जाईन चोळी पातळ घेईन, चोळी पातळ घेईन मला माझ्या द्याईन. अगं अंबाबाई काय म्या मागाव, धन्याला माझ्या सुख लागाव. अगं येडा माय काय म्या मागाव, धन्याला माझ्या सुख लागाव. अगं येरमाळ्याला जाईन लिंब नारळ घेईन, माझ्या येडा मायला जाईन लिंब नारळ घेईन, लिंब नारळ घेईन येडूची वाटी भरीन. अगं अंबाबाई काय मी मागाव, धन्याला माझ्या सुख लागाव. येडा माय काय म्या मागाव, धन्याला माझ्या सुख लागाव. अगं टेंबी आईला जाईन तेल डिकमळीला देईन, माझ्या टेंबी आईला जाईन तेल दिकमळीला देईन. अगं अंबाबाई काय म्या मागाव, माझ्या टेंबी आई काय म्या मागाव, धन्याला माझ्या सुख लागाव. अंबाबाई काय म्या मागाव, धन्याला माझ्या सुख लागाव. अग कोल्हापूरच्या लक्ष्मीला जाईन लक्ष्मीची वाटी भरीन, लक्ष्मीची वाटी भरीन तिथं हळद कुंकू वाहीन. अगं अंबाबाई काय म्या मागाव, धन्याला माझ्या सुख लागाव. अगं येडा माय काय म्या मागाव, ह्या धन्याला माझ्या सुख लागाव. अगं जेजुरीला जाईन भंडारा तिथं उधळीन, जेजुरीला जाईन भंडारा मी लेईन. अगं अंबाबाई काय म्या मागाव, अन धन्याला माझ्या सुखा लागाव. या येडा माय काय म्या मागाव, ह्या धन्याला माझ्या सुख लागाव. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. तर माझ्या माता बहिणीला एक मला सांगायचे, माता बहिणीनो, दसऱ्याची कामं चालू आहेत माता बहिणीनो. नद्या नाल्या तर टाच भरलेले आहेत कुठं पण, जास्त पाण्याकडे जाऊ नका बरं का माता बहिणीनो. माझी नम्र विनंती आहे तुम्हाला, गाण्यातलं काय चुकलं तरी माफ करी जा, कारण एकच मिनिटात गाणं तयार केलं की लगेच म्हणले, असा गोळ झाला बघा. तर जास्त पाण्याकडे जाऊ नका माता बहिणीनो बरं का. धन्यवाद.